नमस्कार, आपण पाहता Star One Maharashtra News, जनसामान्यांचं निर्भीड व्यासपीठ. आजच आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
अपहरणाच्या गुन्ह्यातील आरोपी व पीडित मुलगी यांना उत्तर प्रदेश येथून घेतले ताब्यात. म्हसरूळ पोलीस ठाणेकडील अधिकारी अंमलदार यांची धमाकेदार कामगिरी. दिनांक चोवीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी फिर्यादी यांची नात ही छत्रपती शिवाजी महाराज विद्यालय मखमलाबाद येथे अकरा वाजता शाळेमध्ये गेली असता ती संध्याकाळी साडेपाच पोहतो घरी परत न आल्याने तिचे नातेवाईक यांनी शाळेमध्ये जाऊन व आजूबाजूच्या परिसरात शोध घेतला असता ती मिळून आली नाही. म्हसरूळ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. सदर गुन्ह्याचा तपास करीत असताना पोलीस उपनिरीक्षक गजानन जोशी यांना गुप्त बातमी मिळाली की तो लखनौ येथे आहे. म्हसरूळ पोलिसांनी लखनौ गाठत लखनौ ते अयोध्या या रस्त्यावर असलेल्या रसूलपूर या स्टॉपवर आरोपी व त्याच्यासोबत पीडित मुलगी मिळून आल्याने त्यांना ताब्यात घेण्यात येऊन पीडित मुलीची सुटका करण्यात आली असून पीडित मुलीस तिचे पालकांच्या ताब्यात देण्यात आले. सदरची कारवाई पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त किरणकुमार चव्हाण, सहाय्यक पोलीस आयुक्त श्रीमती पद्मजा बडे यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक अतुल डहाके, पोलीस उपनिरीक्षक गजानन जोशी, पोलीस हवालदार राकेश शिंदे, प्रशांत वालझाडे, बाळासाहेब मुर्तडक, पोलीस अंमलदार भाऊराव गवळी, प्रमोद गायकवाड, महिला पोलीस अंमलदार मेघा वाघ, राजश्री दिघोळे यांनी केलेली आहे. Star One Maharashtra News प्रतिनिधी इरफान पठाण, Nashik.
दिनांक चोवीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी यातील फिर्यादी यांची नात ही शाळेत गेली होती अकरा वाजता, परंतु ती संध्याकाळी साडेपाच वाजेपर्यंत घरी परत न आली. त्यामुळे त्यांनी आजूबाजूला तिचा शोध घेतला, परंतु ती मिळून न आल्याने त्यांनी समक्ष police station Mhasrul police station येथे येऊन फिर्याद दिली आहे. त्यावरून गुन्हा नंबर छ शहात्तर ऑब्लिक दोन हजार पंचवीस भा भारतीय न्यायसंहिता एकशे सदोतीस दोननुसार गुन्हा दाखल करण्यात आला. सदर गुन्ह्याचा तपास पोलीस उपनिरीक्षक जोशी व त्यांची टीम करत होती. सदर गुन्ह्याच्या अनुषंगाने सदर मुलगी ही नालासोपारा येथे असण्याची शक्यता असल्याने सदर ठिकाणी टीम जाऊन तिथे शोध घेतला, परंतु सदर मुलगी तिथून पुढे निघून गेल्याची माहिती मिळाली. सदर मुलगी ही कुठल्याही प्रकारचा मोबाईल वगैरे वापरत नसल्यामुळे सदर गुन्ह्याचा तपास हा तांत्रिक पद्धतीने सायबर पोलीस स्टेशनच्या मार्फत आम्ही करत होतो. सदर गुन्ह्यामध्ये माहिती मिळाली की सदर मुलगी ही उत्तर प्रदेशमध्ये आहे. त्या अनुषंगाने आम्ही वरिष्ठांच्या परवानगीने पोलीस उपनिरीक्षक जोशी व टीम यांना उत्तर प्रदेश येथे रवाना केले. सदर गुन्ह्याचा तपास करत असताना सदर मुलगी व आरोपी हे लखनौ ते अयोध्या या दरम्यान प्रवास करत असताना मिळून आले. सदर मुलगीला आम्ही ताब्यात घेऊन तिच्या पालकाच्या ताब्यात दिलेले आहे. आरोपी आमच्या ताब्यात असून पुढील तपास करीत आहोत.
गुन्हे दाखल आहेत याआधी.
त्याबद्दल आम्ही अधिक तपास करीत आहोत.
आणि आरोपी हा रेकॉर्डवर गुन्हेगार आहे का?
अद्याप तशी काही माहिती मिळालेली नाही आहे, पण अधिक रेकॉर्ड आम्ही त्याचा तपासत आहोत.